पहिल्याच पावसाने शेवगाव बसस्थानकामध्ये चिखल झालाय. आवारामध्ये साचलेलं पाणी आणि दलदलीमुळे प्रवाशांचे हाल होत असून गेल्या 3 वर्षांपासून चालू असलेल्या या कामाच्या पूर्णत्वास किती कालावधी लागणार असा सवाल आता विचारला जात आहे. गेल्या 3 वर्षांपासून प्रत्येक पावसाळ्यात शेवगाव बसस्थानक आवाराची होणारी दुर्दशा आणि उन्हाळ्यात याच आवारात सावलीची शोधाशोध करणारे प्रवासी त्रासले असताना आता कुठेतरी बसस्थानक शेड उभे राहिल्यामुळे सावलीचा आधार झालाय. मात्र पावसाळ्यामध्ये होणारे प्रवाशांचे हाल आजही कायम आहेत. त्यामुळे शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं डेपो मॅनेजर अमोल कोतकर यांना निवेदन देण्यात आलं असून या निवेदनामध्ये म्हटलं आहे की जर 4 दिवसामध्ये काम चालू झालं नाही तर चिखलामध्ये अर्धनग्न आंदोलन करण्यात येईल असा इशारा शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं देण्यात आला आहे.
जे निवेदन महामंडळाच्या बसस्थानकाच्या परिसरामध्ये झालेल्या पावसाळ्यामुळे नागरिकांना होणाऱ्या त्रासाबद्दलचं जे निवेदन प्राप्त झालं आहे, त्या अनुषंगाने आम्ही राज्य परिवहन महामंडळ अहमदनगर विभागाचे विभागीय अभियंता यांच्याशी संपर्क साधून त्या ठिकाणी तातडीने मुरुम टाकण्याचे उपाययोजना करण्याबाबत विनंती केलेली आहे. बसस्थानकाचं जे काही कामकाज आहे तर ते विभागीय अभियंता साहेब यांच्या अखत्यारीत सुरू असून यापुढे बसस्थानकाच्या समोरील परिसरामध्ये खडीकरण करून त्यानंतर मुरुम टाकून त्यानंतरच्या कालावधीमध्ये MIDCकडून काँक्रिटीकरण होणार आहे. परंतु सध्याला झालेल्या पावसामुळे जे काही प्रवाशांची हाल होत आहेत सध्याला बसस्थानकासमोर पडलेल्या पावसामुळे चिखलामुळे, तर त्या संदर्भात तात्पुरत्या स्वरूपात उपाययोजना करण्यासंदर्भात तातडीने विभागीय अभियंत्यांशी यांच्याशी बोलणं झालं असून त्यांनी या संदर्भात JCBने मुरुम टाकून पुढील कारवाई करण्याच्या संदर्भात ठेकेदार यांच्याशी बोलणे झाले आहे असे कळवले आहे. तरी लवकरात लवकर पुढील कारवाई करण्यात येईल.
लय चिखल हालचाल आहेत प्रवाशाची.
काय वाटतं तुम्हाला, काय
उभा राहता येईना, हालचाल आहेत प्रवासाची, इथं फिरता येईना.
काय करायला पाहिजे त्यांनी?
ये नाही काहीतरी खडी मुरुम करायला पाहिजे नाही तर काहीतरी.
रेडी. आज शिवसेनेच्या वतीने शेवगाव आगार प्रमुख यांना शेवगाव बसस्थानकाच्या झालेल्या दुरावस्थेबद्दल निवेदन देण्यात आलेलं आहे. एक वर्षापासून शेवगाव बसस्थानकाचे काम चालू असून या बसस्थानकासाठी माननीय परिवहन मंत्री व माननीय मुख्यमंत्री, आमच्या पक्षाचे नेते माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी कोट्यवधी रुपयाचा निधी देऊन सुद्धा ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे व प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे काम रखडलेले असून सदर कामाच्या संदर्भात 2 दिवसापूर्वी मोठ्या प्रमाणात पाऊस, मुसळधार पाऊस झाल्यामुळे शेवगाव आगाराची दुरावस्था झालेली असून मरणाचं चिखलाचं साम्राज्य इथं वाढलेलं आहे. तरी या संदर्भात आगाराचं कुठल्याही प्रकारचं लक्ष नसून नागरिकांची हेळसांड होत आहे व या कारणामुळं आज शिवसेनेच्या वतीने आगार प्रमुखांना निवेदन देण्यात आलेलं आहे. येत्या 2 दिवसात आगाराची परिस्थिती सुधारली नाही तर अर्धनग्न आंदोलन करून इथं मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येणार आहे, याची नोंद घ्यावी.
शेवगाव आगार प्रमुखांना शिवसेनेच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे की शेवगाव आगाराची जी हेसाण चालू आहे, सध्या प्रवाशांची हेसाण चालू आहे, ती बंद व्हावी. आज पावसामुळं भरपूर चिखल झालेला आहे. जर 2 दिवसात त्यांनी जर ही परिस्थिती सुधारली नाही तर 2 दिवसात आम्ही अर्धनग्न आंदोलन करणार आहेत. याची कृपया आगार व्यवस्थापकांनी नोंद घ्यावी.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी संदीप देहाडराय, शेवगाव.